हिंदुत्वाचे एकमेव कैवारी श्रीमान बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राच्या आणि देशामध्ये पेटलेल्या असंतोषाचे, मोदी विरोधात असंतोषाचे जनक आणि महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्राची महाभा माय भवानी तुळजा भवानी,
चालू रे भाषण चालू.
या भाजपवाल्यांचं हिंदुत्व इतकं कडवट आहे की शिवसेनेचं जे गीत आहे मशाल गीत, त्याच्यामध्ये जय भवानी हा शब्द येतो आणि त्याला ते आक्षेप घेतात. परंतु तुम्ही आक्षेप घ्या, तुम्हाला काय जमत असेल ते बंदी घाला, काय करायचं ते करा, आम्ही बोलणार जय भवानी, जय भवानी. आमच्या उल्हासदादांनी आता त्यांच्या मित्राची गोष्ट सांगितली, खरं तर ती प्रातिनिधिक आहे, खरं आहे ते. अशा अनेक लोक आस लावून बसलेत की आम्हाला कधी पंधरा लाख मिळतील, परंतु पंधरा लाख सोडा, आमच्या कुणाच्याच खात्यात आजपर्यंत पंधरा लाख सुद्धा आलेले, पंधरा रुपये सुद्धा आलेले नाहीत आणि ते येणार नाहीत. आता एव्हाना जनतेला कळलेलं आहे की यांची प्रत्येक गोष्ट ही जुमला असते, ते रेटून बोलतात, खोटं बोलतात. परंतु दुर्दैवाने आपल्या मराठी माणसाला जी काही हिंदुत्वाची एक झिंग चढलेली आहे त्याच्यामध्ये तो आता जरा द्विधा मनस्थितीत आहे, म्हणून आम्हाला हे तुम्हाला सांगावं लागतं सारखं की हे खोटे लोक आहेत, हे नुसते खोटे नाहीत, हे खोट हे नुसते जुमलेबाज नाहीत, तर हे अत्यंत नीच आहे. अगदी कालची गोष्ट घ्या, ज्या घाटकोपरमध्ये मोठा अपघात झाला तिथे मोदींनी नुसता रोड शो केला नाही तर तिथले त्यांचे सहकारी लोक, तो बोबड्या सगळे आनंदाने नाचत होते. वास्तविक त्यांनी रोड शो आज रद्द करायला पाहिजे होता. अगदीच किमान नाही तर थोडी लाज बाळगून थोडी पाच मिनिटाची श्रद्धांजली व्हायला हवी होती, परंतु तो न करता आपण कसे विश्वगुरु आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला त्यांनी. कालच्या परवाच्या सभेत कुठेतरी त्यांनी मोदी बोलायला उभा राहिल्यावर लोक बोलायला लागले कांद्यावर बोला, कांद्यावर बोला, कांद्यावर बोला. तसे ते मोदीचे समर्थक होते, त्यांनी मोदी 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 म्हणत घोषणा सुरू केल्या.
आणि मग एकदा जर ज्या जे प्रश्न विचारणारे होते त्यांना पोलीस उचलून घेऊन गेले, त्यावेळी मोदी साहेब शांत झाले आणि मग जय श्रीरामचा नारा दिला, आपल्या सहकाऱ्यांना पण तो द्यायला लावला आणि मग भाषण संपलं. म्हणजे अन्न वस्त्र निवारा या ज्या ज्या काही गरजेच्या गोष्टी आहेत त्याला आम्ही जय श्रीराम बोललो की पोट भरणार आहे. अफजल पंक्चरवाल्याची फासली की आम्ही भरणार, आमचं पोट भरणार आहे. पाकिस्तानचं एकदा का वाटोळं झालं की आमचं पोट भरणार आहे. मला कळत नाही नक्की आमचं पोट नक्की कशाने भरणार आहे. आज पाकिस्तान त्याच्या मरणाने मरतोय आणि तुम्हा आम्हा सगळ्यांना भीती दाखवली जाते की उद्या जर भाजप इथे हारली हरली तर पाकिस्तानला दिवाळी साजरी होईल. अरे कशाला करतील ते दिवाळी साजरी? त्यांचे तिथे खायचे वांदे आणि केली त्यांनी दिवाळी साजरी तर मला तर आनंद होईल बाबा, खरंच सांगतो. आणि त्यांनी नाही केली तर मी तर नक्कीच साजरी करेन. भाजप हरल्यावर मी दिवाळी साजरी करेन. परंतु गंमत अशी आहे की ही हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान ही भीती तुम्ही आम्हाला अशी किती दिवस दाखवणार आहात? तुम्ही महागाई विरोधात बोलणार नाही, तुम्ही गॅसच्या दरवाढी विरुद्ध बोलणार नाही, तुम्ही इंधन दरवाढी विरुद्ध बोलणार नाही. ते आमची स्मृती इराणी काय ती महंगाई डायन डायन म्हणत मग आपली छाती आपटत होती, काय त्याला अरण्य रोदन काय म्हणतात काय, महंगाई डायन हो गई असं म्हणत होती. तीच महंगाई आता तिची मेहबूबा चाललेली झालेली. इथल्या इतक्या आतल्या गाठीचे लोक आज या देशावर राज्य करतायत. आपलं नशीब समजा, आज जे आपण मीडियाला नावं ठेवतोय, गोदी मीडिया गोदी मीडिया गोदी मीडिया, ही मीडियाची सुरुवात, कम्प्युटरची सुरुवात, व्हॉट्सअपची सुरुवात ही जर काँग्रेस काळात झाली नव्हती नसती तर आज जो गोदी मीडिया गोदीच्या मोदींच्या गोदीमध्ये जाऊन बसलेला आहे त्याचा वापर मोदींनी कसा काय केला असता मला कळत नाही. मला हेही कळत नाही की काँग्रेसने जर शाळा बांधल्या नसत्या, काँग्रेसने जर दवाखाने चालू केले नसते, काँग्रेसने जर मोठमोठ्या कंपन्या चालू केल्या नसत्या, लो लोकांना रोजगार चालू केले नसते, अगदी आज उद्या ज्या आपण वीस तारखेच्या निवडणुकीच्या गोष्टी ज्या आपण इथे आज करतो त्या निवडणुकीसाठी, त्या मतदानासाठी आम्हाला ज्या शाळाला उपलब्ध होतात त्या शाळा सुद्धा काँग्रेसने जर बांधल्या नसत्या तर मित्रांनो लिहून ठेवा, उद्याचं मतदान करायला आम्हाला शौचालयात जावं लागलं असतं. माझ्या मते मोदींनी तेवढंच एक काम केलं. मला कळत नव्हतं आम्हाला काय धुतं पण येत नव्हतं का नाही ते धुवायचं पण त्यांनी शिकवलं का काय? किती खोटेपणा, आम्हाला काहीच कळत नाही. एवढे बथड लोक आहोत का याच्या? काँग्रेसने काहीच केलं नाही, आम्हाला भ्रमित केलं गेलं आणि त्या भ्रमित अवस्थेमध्ये आमच्या नाकावर बसलेली एक माशी तिला उठवण्यासाठी म्हणून आम्ही त्या माकडाच्या हाती कोलीत दिलं आणि त्या कोलिताने आमचं नाक कापलेलं आहे. खरं तर दोन हजार चौदा आणि त्याच्या अगोदर सुद्धा मोदींना सत्तेत बसवा म्हणून आम्हीच छाती फोडून बोलत होतो. याची आम्हाला किती लाज वाटते. इथं आमचे सगळे सगळे काँग्रेसवाले सगळे तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर मध्ये राहणारे, त्या शिवडीला बरेचसे राहणारे मुसलमान, आम्ही या सगळ्या लोकांना नावं ठेवत होतो. तुमच्या सगळ्यांची आम्ही जाहीर माफी मागतो, लक्षात ठेवा. अनेक वर्ष आम्ही तुमच्याशी वाईट वागलो असेल, चुकीच्या लोकांच्या नादी लागलो आम्ही. त्यांनी फक्त आम्हाला धर्मावर राजकारण करून धर्मावर लढायला शिकवलं, एकमेकांचा द्वेष करायला शिकवलं आणि त्या देशावर त्यांनी फक्त सत्तेची पोळी भाजली. आणि उद्धव साहेबांसारख्या उमद्या सुशिक्षित सुसंस्कृत माणसाला अत्यंत खोटारडेपणे नीचपणे राजकारण करून या सत्तेच्या पायघड्या उतरून उतरवावं लागलं. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, दहा नाही, पंधरा नाही, वीस नाही, तब्बल चाळीस लोकांनी हरामखोरपणा केला. हा त्यांचा का हरामखोरपणा इथेच थांबत नाही. आपले उमेदवार श्री अनिल भाऊ देसाई आणि त्यांच्या विरोधातले उमेदवार पाहिले तर भाजपाने प्रत्येक ठिकाणी हे असंच केलेलं लक्षात येईल.
दस मिनट पे बंद कर दूंगा, दस मिनट हो जाएगा, बंद कर दूंगा.
शिवसेनेच्या विरोधात शिवसेनेवाला, काँग्रेसवाल्याच्या विरोधात काँग्रेसवाला, राष्ट्रवादीच्या विरोधात राष्ट्रवादीवाला, त्यांचेच उमेदवार त्यांच्या लोकांच्या विरोधात त्यांनी उभे केलेले आहेत. तो नाना पाटेकरचा सिनेमा आला होता, त्यात नाना पाटेकर म्हणतो, जॅकी श्रॉफ आणि अनिल कपूर पण होता त्यात, तो भाई भाई का दीप प्यार बीच में आए तो दोनों को गोली मार दो. तो परिंदा होता आणि हा दरिंदा आहे.
आणि हे लोक आज आम्हाला, अरे काँग्रेसची भीती किती घालणार तुम्ही? ते उद्या म्हणतात की राहुल गांधी जर उद्या सत्तेत आले तर तुमच्या बायकांची मंगळसूत्र जागेवर राहणार नाहीत. अरे कुणी बोलावं हे? हे बोलावं कुणी? ज्याला स्वतःला स्वतःची बायको सांभाळायची हिंमत नाही त्यांनी आमच्या बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्राची चिंता करू नये. आमचं मनगट तेवढं मजबूत आहे. मोदी साहेब लक्षात ठेवा, आमच्या सासऱ्यांनी आमच्या बायका आमच्या गळ्यात मारल्यात, ते आमच्या मनगटात जोर आहे म्हणून त्यांची त्यांचं मंगळसूत्र राखायची ताकद आमच्यात आहे. ते तुम्ही सांभाळायचं काम नाही, तुम्ही तुमच्या बायकोचं बघा. असले लोक.